नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे उंबरा. आता पूर्वीच्या काळी उंबरा जो होता तर त्याचं कारण असं होतं की पूर्वी एक तर अंधार असायचा, म्हणजे दिवे नसायचे, त्याच्यामुळे घरात संध्याकाळनंतर सरपटणारे प्राणी असतील किंवा मुंग्या असतील, कीटक असतील तर ते घरात येऊ नये त्याचं भय होतं पूर्वी, आणि म्हणून हा उंबरा पूर्वीच्या काळी बांधायचे. मग पूर्वीचे जे उंबरे होते तर ते एका विशिष्ट लाकडापासून बनवायचे, जसं की शिसम असेल, साग असेल किंवा उंबऱ्याचं लाकूड असेल, आंब्याचं लाकूड असेल, तर ह्या लाकडांपासून पूर्वीचे उंबरे बनवले जायचे, कारण ते तेवढेच टिकाऊ पण असायचे. पूर्वी एक पद्धत होती की एखादी व्यक्ती बाहेरनं घरात येताना बाहेरच पाय धुवून यायची. त्याचं कारण असं होतं की असं म्हणतात की आपल्या पायातूनच कली घरात येतो. म्हणजेच काय तर उंबरा हा ऊर्जेचं संरक्षण करणारा भाग आहे. बाहेरच्या नकारात्मकता ऊर्जा घरात न येऊ देण्यासाठी हा उंबरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आता बघा, आजकाल काय होतं की फ्लॅट सिस्टीममुळे हे शक्य होत नाही, म्हणजे आपण बाहेरनं आल्यानंतर डायरेक्ट घरात जावं लागतं आपल्याला आणि नंतरच पाय धुवावे लागतात. त्याच्यामुळे आजकालच्या काळात तर उंबऱ्याचं खूप महत्त्व वाढलेलं आहे. आजकालचे जे फ्लॅटमध्ये उंबरे येतात तर ते सिमेंटचे असतात, त्याच्यावर मार्बल बसवलं जातं. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की जेव्हा संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ होते तर तेव्हा माता महालक्ष्मी ही सगळीकडे फेरफटका मारत असते आणि ती सुद्धा एक दोन मिनटं त्या उंबऱ्याजवळ उभी असते आणि नंतर बघून ती आत येते. म्हणजेच काय तर आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा ह्या उंबऱ्याला तितकंच महत्त्व आहे. त्याच्यामुळे जर समजा तुम्हाला नवीन घर बांधायचं असेल, नवीन उंबरा बांधायचा असेल तर त्याच्यामध्ये काय करायचं की तुम्ही त्याच्यात सात प्रकारची माती टाकू शकता. त्याचबरोबर दहा प्रकारच्या औषधी वनस्पतींचा जो पाला आहे तर पानं ती टाकू शकता. त्याचबरोबर चांदीची पट्टी आजकाल येते तीही तुम्ही लावू शकता. चांदीची तार मिळते ती लावू शकता किंवा आजकाल चांदीची पावलंसुद्धा मिळतात. समजा तुमचा आता उंबरा ऑलरेडी सिमेंटचा आहे, मार्बलचा आहे त्याच्यावर, तर मग तुम्ही चांदीची पावलं लावलीत तरी चालू शकतं. तर अशा प्रकारे तुम्ही उंबरा सजवू शकता. आणि त्यामुळे काय होतं तर कुटुंबाचं आपल्या आरोग्य चांगलं राहतं, त्याचबरोबर ऐश्वर, सुख, समृद्धी, शांती हे सुद्धा लाभण्यास मदत. हा उंबरा जो आहे तो साधारण दोन ते अडीच इंच इतका असावा आणि अडखळणारा नसावा. त्याचबरोबर त्याची जी लांबी आहे ती दरवाजा इतकी असावी. त्याचबरोबर आपल्याकडे पूर्वीपासून असं म्हटलं जातं की उंबऱ्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो, म्हणून उंबऱ्यावर शिंकू नये, उंबऱ्यावर बसू नये, उंबऱ्यावर उभं राहू नये, उभं राहून बोलू नये. हे आपल्याला पूर्वीचे लोकं सांगायचे की अशा गोष्टी उंबऱ्यावर तुम्ही करू नका. तर असा हा उंबरा खूप महत्त्वाचा आहे की ज्याच्यामुळे बाहेरची नकारात्मकता आपल्या घरात येत नाही. त्याचबरोबर आपल्या घरातली पॉझिटिव्हिटी जी आहे तीसुद्धा तिथेच मर्यादित राहते आपल्या घरामध्ये. ह्या उंबऱ्याला खूप महत्त्व आहे आजच्या युगातही.
तर जर तुम्हाला नवीन उंबरा बांधायचा असेल तर अशा प्रकारे नक्की बांधा आणि बघा तुम्हाला काय त्याचा फायदा होतो आहे. चला तर मग परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर आधीचे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा पहा. परत भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत स्वामी ओम.